गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आहे 7 मार्च 2025, शुक्रवार आहे, आठवड्याचा विकेंडचा दिवस. आज मार्केट कुठंच गेलं नाही, वर नाही खाली नाही, जागेवरच होतो. <coughs> सॉरी, मार्केट अगदी कुठेही वर नाही खाली नाही, सगळीकडे फार वर जात नव्हतं, फार खाली येत नव्हतं, त्याच्यामुळे जागेवरच राहत होतं. थोडंसं म्हणजे एक 100 पॉईंट वर गेलं, खाली किती गेलं माझ्या लक्षात नाही, कारण मी स्टॉक स्पेसिफिक बघत होतो, तर त्याच्यामुळे मार्केटकडे माझं पाहिजे तितकं लक्ष नव्हतं. आता अधनमधनं हेडलाईन्स वगैरे सगळं बघत होतो आणि आजच्या मार्केटवरनं तरी दिसतंय की आत्ता ते साईडवेज गेलेलं आहे आज, आणि ही परत वरती उडी मारायची त्यांची तयारी चालू आहे. थोडीशी विश्रांती त्यांनी घेतलेली आहे. व्हॉल्यूम म्हणाल तर फारसे व्हॉल्यूम नव्हते. म्हणजे मी जेव्हा शेअर स्पेसिफिक बघत होतो ना, तेव्हा जर शेअर धप दिशेने पडला तर व्हॉल्यूम किरकोळ असायचे. म्हणजे जेवढा तो पडलेला आहे त्याचं जस्टिफिकेशन त्या व्हॉल्यूमनी होत नव्हतं. तसंच तो चढला तर तेही जस्टिफिकेशन व्हॉल्यूमनी होत नव्हतं. त्यामुळे विदाऊट व्हॉल्यूम बाजार वर खाली चाललेला होता. आता याच्यामध्ये बहुतेक जण जे होते हे खालच्या लेवलवर घेणारे होते आणि बहुतेक जण वरच्या लेवलवर काही अडकलेली लोक म्हणा किंवा ज्यांना विकायचंच आहे अशी काही जण हे वरच्या लेवलला विकत होते, किंवा ट्रेडर्स ते काय ते वरची आणि खालची लेवल बघतच असतात. वरची लेवल आली की विका, खालची लेवल आली की घ्या. हा खेळ त्यांचा दिवसभर चालू असतो. आणि तो खेळ आपल्याला कधी कळतो? 3 ते 3:15 या दरम्यान ते बरोबर कळतो की ज्यांनी शेअर विकलेले आहेत न घेता त्यांना ते 3 ते 3:15 मध्ये विकत घ्यावेच लागतात, कारण 3:20 नाही तर त्यांचा जो ब्रोकर असतो तो ॲटोमॅटिकली ज्या भावात मिळेल त्या भावात ते विकत घेऊन टाकतो.
आणि त्याचे चार्जेस पण लावतं. त्याच्यामुळे ब्रोकर्सना त्यावेळेस सगळ्या पोझिशनमधनं एक्झिट व्हायचं असतं. मग एक्झिट होता होता कुठंतरी हातपाय मारता यावेत अशा पद्धतीने त्यांचे खेळ चाललेले असतात, की जिथं पॉसिबल आहे अशा ठिकाणी भाव खाली आणणे असली त्यांची पराकाष्ठा चाललेली असते विकत घ्यायचं असेल तर. आणि विकायचं असेल तर जेवढा वर नेता येईल भाव तेवढा वर न्यायचा ते प्रयत्न करतात. असे दोन्ही पद्धतीत त्यांचे खेळ चाललेले असतात. तर आपण हेच म्हणतोय की मार्केट आपल्याला खेळवत आहे, रिटेलर्सना खेळवत आहे आपल्याला म्हणजे, आणि आपण त्या रिटेलर्समध्येच आहोत. तर त्यामुळे आपण फक्त आत्ता वाट बघत बसायची की मार्केट कसं वर जात आहे. मार्केट वर जाताना साधारणतः माझ्या मते हे पुढच्या आठवड्यापर्यंत वर जाईल. त्यावेळेस त्यांना सफिशियंट लेवल आली, कारण माझ्या आत्ता हे 3% वर आहे, साधारणतः हे 10% वर नेतील, म्हणजे पुढचा आठवडा किंवा त्याच्या पुढचा आठवडा फार तर असं ते वर नेतील मार्केट. हा माझा अंदाज आहे, प्युअर अंदाज आहे. <coughs> सॉरी, अंदाज चुकू शकतो. तर त्या दृष्टीने जर का तुम्ही पाहिलं तर एक आठवडा ते 2 आठवडे हे वर जाण्याचं काम चालू राहील आणि त्याच्यानंतर मार्केट जे धडाम दिशेने पडणार आहे त्यावेळेस आपल्याला घेण्याची परिस्थिती आली हे समजायचं. तर त्या परिस्थितीत आपल्याला शेअर्स घेण्याची पूर्ण तयारी ठेवायची आहे. त्यामुळे शेअर मार्केट समोर रोज बसणं आपल्याला आवश्यक आहे, कारण आपल्याला माहित नाही की इंडिव्हिज्युअल पातळीवर शेअर त्यांनी कदाचित 25% खालच्या भावात विकत घेतलेला असेल आणि तो आज 25% चढलेलाही असेल. उद्या तो 30-35% किंवा त्याची कपॅसिटी फुल झाली चढण्याची, किंवा तो रेझिस्टन्स पातळीवरती आला आणि त्याच्या पुढं फक्त ट्रेडर्स खेळायला लागायला लागले तर इन्व्हेस्टर्सची पंचायत होऊ शकेल. त्याच्यामुळे ते त्याही लेवलला ते शेअर्स सोडू शकतात. इंडिव्हिज्युअल शेअर्स आणि मार्केटचं गणित जुळेलं अशातला भाग नाही. त्याचं कारण हे निफ्टीचं वेटेज.
सकाळच्या वेळेस HDFC या एका बँकेने निफ्टी अख्खा वर नेलेला होता. बँक इंडेक्स तर वर नेलाच होता, शिवाय निफ्टी 50लाही फक्त एकट्या HDFC बँकनी वरच्या लेवलला नेलेलं होतं. म्हणजे किती ताकद एका शेअरमध्ये असू शकते तुम्ही विचार करा. एका कंपनीनी अख्खा निफ्टी हलवणे हे किती सहज शक्य आहे याचं आज उदाहरण होतं HFDC bank. I am sorry, HDFC bank. <laughs> किती साध्या साध्या चुका होतात. काय डोक्यात विचार वेगवेगळे असतात, त्याच्यामुळे अशा चुका होतात. या एका बँकेनी निफ्टीची पातळी वर नेलेली होती. पुढं काय झालं माहीत नाही, मी निफ्टी बघत नव्हतो फारसा. तर लक्षात राहून द्या, हेच वरखाली होत राहणार आहे. शेअर्स थोडे वर जाणार आहे. शेअर्स जर का चांगले वर गेले, तुमचा एखादा शेअर जर का 20%च्या वर वर गेला तर त्यातला 20-25% वर गेला तर त्यातला निदान निम्मे शेअर्स विकून तरी तुम्ही थोडासा प्रॉफिट बुक करू शकता. कुठलाही शेअर समजा गेलाच तर, आणि आपल्याला खालची पातळी मिळणारच आहे हे लक्षात ठेवा. आत्ताच्या परिस्थितीत 20-25% प्रॉफिट मिळणे एखाद्या शेअरमध्ये ही खूप चांगली गोष्ट आहे. सॉरी. तर बघा, मिळून जाईल काही ना काहीतरी, आणि त्या दृष्टीने तयारी ठेवा. बरं, सोनं चांदी थोडं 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 वर चाललेलं आहे. आज आणि कालचा भाव जवळजवळ सेम होता, त्यामुळे आज कुठं सोनं अजूनपर्यंत तरी हललेलं नव्हतं. मे बी सोन्याचा बाजार रात्री 11:30 पर्यंत चालू असतो आणि जगामध्ये 24 तास चालू असतं. म्हणजे औसातला जो $3000चा $2900चा भाव आहे तो 24 तास तो मार्केट चालू असतं. सॉरी. त्या दृष्टीने सोनं पडलं की घ्यायचं, चांदी आवाक्यात आली की घेऊन टाकायची.
आता चांदी हातात येईल की नाही मला माहित नाही, पण चांदी नेहमी वरखाली करत असते. मी सांगितल्यापासून चांदी जवळजवळ 4-5% वर चढलेली आहे. मी तुम्हाला यार मला वाटतं रविवारी सांगितले का सोमवारी सकाळी सांगितलं की चांदी घ्यायला हरकत नाही, तेव्हापासून ती 4-5% वाढलेली आहे. आठवड्याचे 5 दिवस झालेत, 5 दिवसात 5% चांदी वाढलेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की बाजारात अनिश्चितता किती आहे. सोनं तर रोज वाढतच आहे, त्यात प्रश्नच नाही आहे. पण सोनं टुकूटुकू वाढतंय, एकदम जोरात काही वाढत नाही आहे. सोन्याला $3,000चा हर्डल पास करणं मुश्किल होतं. त्यांनी एकदा $3,000 पर औंस हे समीकरण तोडलं तर सोनं हे तुफानी वर जाईल आणि पुढं त्याला नो लिमिट आहे. अनअटेंडेड टेरिटरीमध्ये मग तो प्रवेश करेल आणि त्यावेळेस जे काही सटोडिया आणि मार्केटच्या कंडिशन्स असतील त्याप्रमाणे ते धपा धपा वर जायला सुरुवात होईल आणि त्याला परत खालचा सपोर्ट जो 3,000चा मिळणार आहे तो इतका स्ट्रॉंग मिळणार आहे की तो तोडणं परत त्याला खाली यायला अवघड जाणार आहे. त्याच्यामुळे एकदा का डॉलरनी, I mean सोन्यानी 3,000ची पातळी ओलांडली की आपल्याला $3,000 पर औंस यावेळेस जो काही MCXचा भाव असेल, रुपयाचा जो भाव असेल तो बघून ठेवा, त्याप्रमाणे पुढं कॅल्क्युलेशन करणं सोपं जातं. तर ती पातळी आपल्याला परत कधी बघायला मिळणार नाही. सोन्याचा भाव कायम वरच असेल त्याच्या. आपल्या ट्रम्पनी आम्ही बिटकॉइनला नवीन जागतिक करन्सी बनवणार असं छातीठोकपणे सांगून तसं काय म्हणतात अमेंडमेंट केली, त्याच्यावर सह्या झाल्या, पण पुढची मेघ जी आहे ती त्यांनी मारलेली आहे की अमेरिकेने कुठेही बिटकॉइनमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली नाही आहे. तर अमेरिकेने जे जप्त केलेले बिटकॉइन आहेत ते फक्त ते इन्व्हेस्ट करतायत. म्हणजे कशी गेम करतोय बघा, स्वतःच्या खिशातलं तर काही करायचं नाही आणि अमेरिकेने इन्व्हेस्टमेंट केली नाही त्याच्यामुळे हे जरी जाहीर झालं तरी बिटकॉइन पडलं. <laughs> म्हणजे हे जाहीर झाल्यानंतर खरं बिटकॉइन धप दिशेने वर जायला पाहिजे होतं, ते उलट पडलं. कशी खेळी असते बघा.
<coughs> नाही, ज्याला काही फारसं कळत नाही त्यांनी जर का न्यूज बघून की डोनाल्डनी सही केलेली आहे बिटकॉइन करन्सी करण्याबाबतीत, तर धप दिशेने जर का बिटकॉइन विकत घेतले असतील वाढण्याच्या अपेक्षेने, तर ते वाढायच्या ऐवजी त्याचं भलं मोठं नुकसानच झालंय आजच्या दिवसात. तर ही सगळी मोठी लोक ही सायकॉलॉजी खेळतच असतात. आत्ता मी तुमच्यासमोर या सगळ्या गोष्टी उघड करतोय. जेव्हा मार्केट ढब दिशेने पडेल तेव्हा माझ्या म्हणण्यातली सत्यता तुमच्या लक्षात येईल की सगळी मोठी लोक आपल्याशी खेळ खेळत असतात रिटेलरशी, आणि ती कशी खेळत असतात हे तुम्हाला मार्केट पडल्यानंतर लक्षात येईल. त्याच्यामुळे मी जे म्हणलं की तुम्ही एखाद्या शेअरमध्ये जर का तुम्हाला 20-25% प्रॉफिट होत असेल तर तो बुक करा. त्याचं कारण हेच आहे. अर्थात आत्ताच्या परिस्थितीत कुठल्याही शेअरमध्ये तुम्हाला 20-25% प्रॉफिट होत असेल असं वाटत नाही, पण जर तुम्ही लकी असाल, कारण काही काही शेअर दिवसभरामध्ये 5-5, 10-10, 7-7, 12-12% वर गेलेले आहेत, तर तो शेअर लकीली तुमच्याकडे जर का असेल तर मे बी तुम्ही 20% एखाद्या शेअरमध्ये वर जाऊ शकता. तर त्या दृष्टिकोनातनं जर झालाच असेल प्रॉफिट तर नक्की बुक करा, कारण मार्केट परत आपल्या हाताशी येणारच आहे, किती का चढेल. आणि आत्ता जर का मार्केट हे चढून चढून मागच्या पातळीला जर का तोडलं नाही त्यांनी, मागच्या हायला जर का तोडलं नाही, तर ते मार्केट खूप जोरात खाली पडेल हे लक्षात घ्या. जर वरच्या हायला त्यांनी तोडलं तर मात्र माझा अंदाज हा चुकण्याची शक्यता येऊ शकते. पण मला नाही वाटत तो वरचा हाय तोडेल आता. हे मार्केट हे साधारणतः 23,500 पर्यंत नेईल. त्याच्या पुढं गेलं तरी ते फार काही पुढं जाणार नाही असा माझा अंदाज आहे. म्हणजे 26,300च्या पातळीवर तर नक्कीच जात नाही आहे. आणि तिथनंच 24 24ही नाही, 23,500च्या पातळीवरनं किंवा अजून एक 100-200 इकडं तिकडं, तर त्या पातळीवरनं ते धप दिशेने खाली पडेल. आणि ते खाली पडताना लोअर सर्किट सुद्धा मार्केटला लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण हे सगळे बिग बुल्स मार्केटमधले जे बसलेले आहेत, ज्यांनी हे मार्केट कृत्रिमरित्या चढवलेलं आहे, त्यांना एकदा बायर्सची संख्या मिळाली, नंबर ऑफ शेअर्स त्यांचे बायर्सच्या नंबर ऑफ शेअर्स बरोबर मॅच झाले, धाबाक दिशेने ते विकून मोकळे होतील. <coughs> सॉरी, या सगळ्याचा अल्गोरिदम त्यांचा तयार असतो. तर त्या अल्गोरिदम मध्ये माणूस फसला तर डायरेक्ट लोअर सर्किटलाच येतो. त्याच्यामुळे आत्ता विकत घेताना सुद्धा चांगल्यात चांगले शेअर विकत घ्या. माझ्या मते तुम्ही हे म्हणजे मागच्या महिन्यात किंवा त्याच्या मागच्या महिन्यापर्यंतच तुम्ही जानेवारीपर्यंतच तुम्ही चांगले चांगले शेअर विकत घेतले असतील किंवा फेब्रुवारीमध्ये पडलेल्या वेळेस विकत घेतलेले असतील. एस्पेशली इंडेक्स तुम्ही डोळे झाकून घेऊ शकता, कारण तो जरी पडला तरी काही फारसं घाबरायचं कारण नाही. अर्थात शेअर्सही पडले चांगले असतील, तुम्ही चांगलेच निवडलेले असतील तर ते शेअर्सलाही घाबरायचं कारण नाही पडलेला असला तरी. पण जर इंडेक्स घेतले तर काहीच कारण नाही, कारण इंडेक्स तेवढा पडत नाही आणि थोडाफार पडला तरी त्याची रिकव्हरी फास्ट होते. त्याच्यामुळे तुम्ही अगदी बिनधास्त इंडेक्स घेऊ शकता. बरं, कोणता इंडेक्स घ्यायचा आहे आपण वारंवार सांगितलेलं आहे. याच्या बाहेर आत्ता तरी इंडेक्स घेऊ नका. सेक्टोरियल किंवा कुठल्याही थीमॅटिकल इंडेक्स बेस्ड नाही, थीमॅटिकल बेस्ड किंवा सेक्टर बेस्ड हे ETF घेऊ नका. त्याचं कारण ते कितपत चालतील आता याचा भरोसा नाही देता येणार. आपण जे म्हणतोय FMCG, consumption आणि IT या सेगमेंटचे शेअर घ्या. त्याचं कारण त्या सेगमेंटमधला इयरली लोच्या आसपास आलेला जो शेअर आहे हा आपल्याला मिळू शकतो. पण सेगमेंट हे इयरली लो आलेलंच असेल अशातला भाग नाही, बहुतेक वेळा ते नसतंच. तर त्याच्यामुळे तशा सेगमेंट किंवा थीमॅटिक ETFला न जाणं योग्य आहे. आता इंडेक्स बेस्ड तुम्ही ETF घेऊ शकता. म्हणजे कुठले निफ्टी म्हणजे निफ्टी 50, सेन्सेक्स 30, त्याच्यानंतर सेन्सेक्स नेक्स्ट 30, नंतर निफ्टी नेक्स्ट 50, त्याच्यानंतर मिड कॅप 50. मिड कॅप 50मध्ये बरेच प्रकार आहेत, त्याच्यात थीमॅटिक आहेत बरेचसे. तर आपल्याला जे घ्यायचं आहे ते 101 ते 150 कंपन्या असलेला ETF घ्यायचा आहे आणि तो फक्त एकाच कंपनीचा आहे, कोटक मिडकॅप 50 अशी प्लेन भाषा आहे, असा ETF आहे. तर तोच ETF असा आहे की जो तुम्हाला 101 ते 150 अशा निफ्टीमधल्या कंपन्यांच्या रँकिंगनी कंपन्या तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतात. नेक्स्ट 50मध्ये 51 ते 100 अशा कंपन्या मिळतात आणि निफ्टी 50मध्ये पहिल्या 50 मिळतात. त्यामुळे तुम्ही हे जर का तीन <coughs> सॉरी इंडेक्स जर का तो इंडेक्स बेस्ड जर का तुम्ही ETF विकत घेतले तर तुमच्याकडे निफ्टीमधल्या अत्यंत चांगल्या या 150 कंपन्या तुमच्याकडे झाल्या. त्या त्या कंपन्याच्या वेटेजनुसार तुमच्याकडे ते ते शेअर्स त्या त्या प्रपोर्शनमध्ये तुमच्याकडे आलेले आहेत असं समजायला हरकत नाही. ETF कसं निवडायचं तेही आपण कधीतरी एका व्हिडिओत सांगितलंय, तर मागचे व्हिडिओ बघून घ्या. झालं आपलं बहुतेक सगळं बोलणं झालेलं आहे. नवीन शेअर शोधत राहायचेच आहेत, त्याला कधी थांबायचं नाही आपल्याला. कारण रोज शोधत राहिलं तर कधीतरी तुमचे 2-4 वर्षामध्ये 50 एक शेअर्सचा तुमचा जोडगा तयार होईल की त्याच्यातच तुम्ही खेळत बसलात तर ॲट अ टाइम तुमचे एक 12-15 शेअर्स तुमचे परचेस झालेले असतील. काही शेअर त्या त्या परिस्थितीनुसार विकायला आलेले असतील, काही काही शेअर त्यांच्या परिस्थितीनुसार घ्यायला मिळत असतील. आणि सेक्टर्स किंवा इंडस्ट्री अत्यंत सिलेक्टिव्ह ठेवा. याच्यामध्ये IT, banking, कन्झम्पशनशी निगडीत FMCG आणि यातूनही कंपन्या कशा निवडायच्या हे आपण बरेच फॅक्टर्स लावून पाहिलेलं आहे. ते ते सगळे फॅक्टर्स लावायचे आहेत आणि त्याच्याप्रमाणे सिलेक्ट करायचे आहे. सध्या 5,000 ते 25,000 कोटी भांडवल असलेल्या कंपन्याच बघा. पुढच्या कंपन्या घेण्यात अर्थ नाही, कारण त्याचा तुम्हाला परतावा खूप मोठा मिळणार नाही. सरकारी कंपन्या सोडून द्या, आणि त्याच्यातही तुम्हाला रिटर्न्स मिळणार नाही. <coughs> आणि कमी भांडवलाच्या जर का कंपन्यांच्या मागे लागलात तर फसण्याची शक्यता ही जास्ती येते, कारण तुम्हाला अजून मार्केटमधलं कदाचित सगळ्या गोष्टी माहीत झालेल्या नसतील. मार्केटचं जेव्हा तुम्ही एक अप आणि एक डाऊन असं सायकल कंप्लीट कराल तेव्हा तुम्हाला मार्केटची थोडीफार जाण यायला सुरुवात झालेली असते. मी 1983 सालापासनं मार्केट बघतोय, जवळनं बघतोय. त्यावेळेस रिलायन्स, इन्फोसिस, ACC अशा चांगल्या चांगल्या कंपन्या होत्या की ज्या आजही अस्तित्वात आहेत. त्यावेळेस मी शेअर्सही घेतलेले होते, पण कित्येक वेळा घर घेण्याच्या वेळेस किंवा मोठं काहीतरी घ्यायचं असेल, रादर घरच, प्रत्येक वेळी ते शेअर्स विकून टाकले की जे विकायला नको होते, हे आज कळतंय. पण ठीक आहे, अशा पद्धतीतच माणूस शहाणा होतो. माझा शाळेतला एक मित्र आहे, कॉलेजमध्ये आम्ही एकत्र होतो. त्यांनी मात्र किरकोळ शेअर्स घेतले, जास्ती घेतले नाही. कधीतरी भर टाकायचा, हुक्की आली तर भर टाकायचा. त्याला कुठलंही कॅल्क्युलेशन येत नव्हतं, काहीही माहिती नव्हती. पण त्यांनी घेतलेले सगळेच्या सगळे शेअर त्यांनी आजही ठेवलेले. चुकून सुद्धा एकही शेअर त्यांनी विकलेला नाही. आणि त्याच्यामुळे त्याचे शेअर्स इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, म्हणजे त्याचा प्रॉफिट हा अगणित झालेला आहे. मे बी 100, 200, 500, 1000 पट त्याचे शेअर्स वाढलेले आहेत. <coughs> हे एक उत्कृष्ट उदाहरण ठरू शकतं की तुम्ही यंग असाल तर चांगल्यात चांगल्या कंपन्या निवडा, मोठ्या निवडल्यात तरी हरकत नाही मग. आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं गुंतवणूक करत राहायची. अगदी 1, 2, 5 शेअर्स जरी तुम्हाला मनात आलं तर विकत घेतले आणि ठेवून दिले, त्याकडे बघायचंच नाही. त्याकरता वेगळं ब्रोकर अकाउंट उघडा, म्हणजे कसं होईल, तुम्हाला तो शेअर परत रोजच्या भानगडीमध्ये बघायलाच नको. हा ब्रोकर अकाउंट ह्याच करता ठेवायचा की ज्याच्यात उघडून बघायचंच नाहीये किती शेअर पडलेत आणि काय पडलेत.
आणि तसं जर का केलं तर पुढच्या 25-30 वर्षांनी तुम्हाला त्या शेअरचा जो फायदा दिसेल तो अतिप्रचंड दिसेल. आणि थोड्या थोड्या किमतीत जर का तुम्ही विकत घेतलं तर तुम्हाला कळणारही नाही. म्हणजे समजा आज तुम्ही हॉटेलला चाललेला आहात, तर तुमची तयारी आहे की एक 3,000 रुपये आपले खर्च झाले तरी चालतील. 2,000 खर्च करा, 1,000 शेअर्समध्ये टाका. <laughs> बस एवढ्याच केलं तरी खूप झालं. सॉरी, तरी तुमचे शेअर चांगल्या प्रमाणात वाढतील. बघा कसं वाटतं एकंदरीत. आज काही नवीन ॲज सच नव्हतं. आता फक्त आपल्याला मार्केट कधी पडतंय हे बघायचं. चुकला माकला शेअर 20-25% देत असेल तर सोनं चांदी सोडू ना, सोनं चांदी विकायची नाही जरी ती 20-25% गेली असेल तरी. कारण ज्यांनी सोनं एक डिसेंबरमध्ये माझ्या सांगण्यावरनं खरेदी केलेलं होतं तो आता 20% पोचलंय सोनं. <coughs> 20% अप आहे. ते विकायचं नाही आपल्याला. ते विकण्याची वेळ आली की मी तुम्हाला नक्की सावध करीन, नक्की त्यावेळेस सांगेन. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. म्हणजे माझे व्हिडिओ ज्या क्षणी पब्लिश होतील त्या क्षणी तुम्हाला मिळून जातील. त्याचं कारण माझी कुठलीही वेळ ठरलेली नसते की अमुकच वेळी मी पब्लिश करेन. जेव्हा वेळ मिळतो, जेव्हा संधी मिळते त्यावेळेस मी तुम्हाला सगळं सांगत असतो. हे सांगताना कुठेही लिहिलेलं नसतं, मनाशी घोकलेलं नसतं की आपल्याला अमुक गोष्ट सांगायची आहे, तमुक गोष्ट सांगायची आहे, असं कुठेही नसतं. जे मनात येईल, जे वाटेल, समोर दिसेल, जे चांगलं आहे, जे तुमच्यापर्यंत पोचणं आवश्यक आहे, हे मी तुम्हाला सांगत असतो. आणि त्यातनं तुम्ही किती घ्यावं हे सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे, तुमचा निर्णय आहे. शेअर कुठले विकत घ्यावेत कुठले नाही हा तुमचा निर्णय आहे. मी फक्त तुम्हाला चांगले शेअर्स कसे आहेत, मार्केटची परिस्थिती काय आहे, शेअर्स विकत घ्यायला ही संधी आहे का नाही, संधी विकण्याकरता तुम्हाला संधी मिळेल का नाही. आज मला वाटतं पहिल्यांदा मी 4 महिन्यात पहिल्यांदा सांगतोय की 20-25% जर का तुमचे शेअर वर गेलेला असेल तर विका. सॉरी, इतकं सिंपल गणित आहे. चला मित्रांनो, परत भेटूया आता डायरेक्टली सोमवारी. आयदर मार्केटमधली परिस्थिती ड्रॅस्टिकली बदललेली असेल तर मी सकाळी येईन, जर ड्रॅस्टिक बदललेली नसेल तर मी संध्याकाळी यावेळेस तुम्हाला नक्की काय झालंय सोमवारचं त्याच्या डिटेल्स सकट तुम्हाला भेटायला येईन. चलो बाय, गुड डे. जवळजवळ अर्धा तास झालाच आहे, भेटूया परत. Bye bye.